नमस्कार मित्रांनो, आपलं kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि सकाळी जवळपास 10 वाजलेत आणि जवळपास 10 वाजल्याच्या सुमारास जे कोकणातलं वातावरण आहे ते अतिशय सुंदर आणि देखणं वातावरण आहे. 10 वाजल्यापासूनचा जो 12 वाजेपर्यंतचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये ऊन थोडंसं वाढायला सुरुवात होते आणि या टायमिंगमध्ये तर आपण पाहूयात, आम्ही आता चाललो आहे रानामध्ये, तर त्यावेळेचं वातावरण कसं आहे हे नक्की मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आहे. आणि पाहू शकता अतिशय सुंदर वातावरण, असं वाटत नाही की 10 वाजलेत, जवळपास 11 वाजले असं वाटतंय, पण अतिशय सुंदर असं वातावरण पाहायला मिळतं आहे. आणि हे असं जर अनुभवायचं असेल तुम्हाला हे वातावरण, हा निसर्ग आणि येथील जो निथळ पसरलेला परिसर आणि निथळ शांतता आहे ती जर तुम्हाला अनुभवायची असेल तर नक्की तुम्ही kokan या आपल्या चॅनलमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला हे जर खरंच अनुभवायचं असेल तर तुम्ही कोकणामध्ये नक्की व्हिजिट करा. अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात तुम्हाला असं नॅचरल ब्युटी ऑफ kokan ज्याला म्हणतात ते नक्की तुम्हाला पाहायला मिळेल.
कोकणामध्ये अशी बरीच काही
आणि ठिकाणं आहेत जिथे तुम्ही व्हिजिट करू शकता आणि अशी शांतता ही फक्त आणि फक्त कोकणातच मिळणार आहे. तर पाहू शकता मी चाललो आहे आता रानामध्ये, तर तुम्हाला काही होऊ शकता. आता आलो मी आमच्या नदीकडे, नदी परिसरात. तर थोडं पाणी आता कमी आहे, पाहू शकता पाऊस नाही आहे तर पाणी कमी झालेलं आहे आता. आणि त्या साईडला तुम्ही बघताय बांधण, जे की मासे पकडण्यासाठी बांधलेलं होतं, जे पावसाळा चालू झाल्यानंतर एक जून महिन्याच्या नंतरच ते बांधण बांधलं जातं, जेणेकरून आपल्याला मासे पकडता येतील. आणि इकडे वरती या वरच्या साईडला पाहू शकता ही नदी आहे आणि किती अतिशय सुंदर असं वातावरण आणि हिरवंगार असं वातावरण, निथळ शांतता आपल्याला पाहायला मिळेल. इकडे पाहू शकता असं हिरवं हिरवंगार असं झाडांनी नटलेलं असं वातावरण. कोकणात तुम्ही जर फिरलात तर अशा गोष्टी तुम्हाला नक्की पाहायला मिळतील आणि तुम्ही नक्की बघा.
काजू.
आता थोडेच दिवसात काजूचा सीझन येईल, आंब्याचा सीझन येईल. तर काजूवरती मोहर जो आहे तो लागलेला आहे, तर मी तुम्हाला दाखवेनच पुढे आपल्या व्हिडिओमध्ये. इथे पाहू शकता निसर्गाच्या सानिध्यात पक्षी, किती पक्ष्यांचा किती आवाज येतोय.
कुठेही असं तुम्हाला गोंधळ किंवा असं काही मिळणार नाही, एकदम शांतता पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण फायनली पोचलो आहे. ज्या परिसरात आपण काजूची लागवड केली आहे त्या परिसरात आपण पोचलो आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया आपण, बघूया. इथे एक कलमाचं झाड आहे. साधारणतः 2 ते 2.5 वर्षापूर्वी लावलेली कलमं आहेत. यावरती पण, या काजूंच्या कलमावरती पण मोहर आलेला आहे, पण यावरती पण अजून कुठे असं काजू लागलेले दिसत नाही आहेत आपल्याला. सुरुवात होते, पाहू शकता छोटेसे काजू. तिकडे काही मोठी झाडं आहेत, त्यावरती पण आपण बघूया. त्या झाडावरती लागलेले आहेत की बघूया. साधारणतः अजून मोहरच लागलेला आहे, अजून काजू तर धरलेले नाही आहेत. मोठालेशी झाडं आहेत पण अजून काजू त्यावर धरलेले नाहीत. मोहर आला आहे आणि चांगला मोहर धरला आहे यावर्षी. ज्यावेळेला काजू धरतील त्यावेळेला आपण नक्की व्हिडिओ बनवूया. किती काजू धरतात ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. पुढच्या ज्या व्हिडिओ येतील त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि इथं काही अजून काजूंना मोहर आलेला आहे, पण काजू काय आपल्याला पाहायला मिळाले नाहीत, अजून धरलेले नाही आहेत काजू. छोटीशी कलम आपण लागवड केलेली आहे कलमांची देखील.
मित्रांनो, अजून काजूंना मोहर तर आलेला आहे, पण अजून काजूच्या बिया ज्या आहेत त्या लागलेल्या नाही आहेत. तर आपण आता इथून निघूया. तुम्हाला पुढं आपण निघताना नदीकाठचा परिसर आणि आजूबाजूचा परिसर दाखवतो. मित्रांनो, काजू किंवा आंबे असतील तर हे आपल्याला साधारणतः मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापासून साधारणतः चांगल्या प्रकारे लागल्याचे आपल्याला दिसून येतील. तर त्यावेळेला आपण नक्कीच एक व्हिडिओ बनवूया, आपल्या चॅनलवरती येईल, तर तुम्ही नक्की पहा. कारण आता सध्या सुरुवात आहे आणि काजू असतील किंवा आंबे असतील ते आता लागायला सुरुवात झालेली आहे. त्यावेळेला आपण दाखवूया की किती प्रमाणात आपल्याला काजू किंवा आंबे झालेले ते पाहायला मिळतील. आणि ही वाट आहे ती जुनी आहे, खूप आधीपासून ही वाट आहे आणि या वाटेवरून अनेक लोक ये जात करत असतात. आणि ही वाट जी आहे ती दोन गावांना जोडलेली आहे, त्याला आपण शॉर्टकट म्हणतो. ती रानामधून ही वाट जोडलेली आहे, तर त्यामध्ये आपला वेळ खूप वाचतो. पाहू शकता, एकदम निवळती अशी वाट आहे. ऊन पण वाढलेलं आहे. दुपारचे साधारणतः टायमिंग मला वाटतं 11:30चं टायमिंग झालेलं आहे. तर आपण जाऊया आता नदी परिसरात, बघूया आपल्याला तिथे आता मासे पाहायला मिळतात काय. आपण आलेलो आहोत नदीकाठच्या परिसरात. बघा, अगदी हिरवागार परिसर आहे हा नदीकाठचा. एकदम अशी झाडं आणि झुडपं पाहायला मिळतील. एकदम शांत वातावरण आहे. असं वातावरण जर तुम्हाला कुठे पाहायला मिळालं असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता.
इथे पाणी आहे, पाऊस नसल्यामुळं पाणी थोडं कमी झालं आहे. आणि इथं आपण मी म्हटलं होतं मागे थोड्याच वेळापूर्वी बांधण धरलेलं होतं आणि पाहू शकता कशा प्रकारे मासे पकडण्यासाठी हे बांधण धरलं जातं. साधारणतः जूनच्या किंवा जुलैच्या नंतर पाऊस चालू झाल्यानंतर, चांगला पाऊस चालू झाल्यानंतरच हे बांधण मासे पकडण्यासाठी धरलं जातं. याच्या आतमध्ये हे बघा, इथे पाणी अडवलं जातं अशा प्रकारे. आणि इथे जे आहे इथून एका साईडने हा पाणी प्रवाह सोडला जातो. ते दाखवतो तुम्हाला. ते खूप मोठे दगड आहेत, त्यावरून जाऊया, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ते आता पाणी नसल्यामुळे खूप कचरा साचलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे बांधणी केलेली आहे. आणि इकडे पाणी आहे, पावसामध्ये जेव्हा वेळेला पाणी येतं ते हे सगळं अडवलं जातं पाणी. आणि ह्या एका साईडने असं सोडलं जातं, त्या प्रवाहामध्ये मासे आपल्याला मिळून जातात. हे बघा, लांबून आपल्याला पाहायला मिळेलच कशा प्रकारे याची बांधणी केलेली आहे आणि अतिशय सुंदर अशी बांधणी. पाणी कमी आहे आणि या पाण्यामध्ये आपण मासे तेवढेसे नाही आहेत आता, तरी देखील छोटे मासे आहेत, पण ते आपल्याला मिळणार नाहीत कारण पाणी असल्यामुळं ते नाही मिळू शकत. तुम्हालाही कुठे असा परिसर दिसला किंवा तुम्ही बघितला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की कुठे तुम्हाला परिसर दिसला आहे. नदीचं वातावरण शांत आहे एकदम, कारण इथे फक्त आता पक्षी किंवा रानातले प्राणी पाणी प्यायला येतात, तेवढाच असा तुम्हाला ह्या नदीकाठी आवाज येईल.
इकडे या साईडला काजूची मोठी कलमं आहेत, आंबे आहेत, काजू आहेत. इथे आपल्याला एक कोकमाचं झाड पाहायला मिळेल, उंच असं झाड आहे. तर तुम्हाला दाखवतो जे पाणी येतं, बांधण जे बांधलं आहे त्याच्यातून पाणी येतं, ते समोरून असं येतं आणि इथे समोर मासे पकडले जातात. ते लांबून पाहू शकता कशा प्रकारे बांधण बांधलेलं आहे. खूप सुंदर अशी बांधण बांधण्याची कला आहे आणि ही खूप जुनी कला आहे. आधीपासूनचे लोक याच प्रकारे मासे पकडत आलेले आहेत आणि आताही याच प्रकारे आपण मासे पकडतो. साधारणतः पाऊस चालू झाल्यानंतर जून ऑगस्टच्या दरम्यान हा बांधण बांधला जातो. त्यावेळेला पाणी खूप असतं, त्यावेळी आपला नक्की व्हिडिओ येईल, त्यामध्ये आपण दाखवू कशा प्रकारे मासे पकडले जातात. तर चला आपण पुढे जाऊया आणि बघूया. चला आपण पुढे जाऊया, पाहूया काय बघायला मिळतं काय. आणि इथे गुरं देखील आलेले आहेत. म्हटलं होतं तुम्हाला की गुरं पाणी प्यायला येतच असतात, तर इथे आपल्याला पाहायला मिळतील. दोन गुरं आहेत, दोन नाही बरीच आहेत. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतच असेल आपण का म्हणतो की कोकणातच खरं सुख आहे, याची प्रचिती तुम्हाला नक्की आली असेल हे सगळं पाहून. kokan हा असा परिसर आहे जिथे मनाला शांती आणि सुख जर मिळतंच. तुम्ही जर कोकणातले असाल तर नक्की कमेंट करा आपल्या कमेंट बॉक्समध्ये.
आणि खरंच ह्या कोकणामध्ये अशी शांतता जर असेल आणि असं वातावरण जे आपण पाहताय तसं असेल तर जगायला खूप मजा येईल. आणि नक्कीच आम्ही हे सगळं अनुभवतो आहे. स्वर्गाहूनही सुंदर kokan जे म्हणतो आपण ते याच्यासाठीच खूप असं वातावरण चांगलं आहे. आणि हे सकाळचं वातावरण आहे जे की अजून जवळपास 11:30 वाजलेले आहेत आणि आता ऊन पण वाढत चाललेलं आहे. तर आपण आता घरी चाललो आहे आणि इथे आपण पुढे आपण चाललो आहे जिथे आपण लागवड केलेली आहे, पावट्याची लागवड केलेली आहे, जे की पाऊस गेल्यानंतर, पाऊस संपल्यानंतर जे आपण दरवर्षी करतो तिथे आपण चाललो आहे. तर पाहूया तिथे आता आपल्याला अजून काय का लागवड केलेली आहे ते पाहायला मिळेल. आपण आता आलो आहे नदीकाठी, नदी परिसरात आलो आहे. इकडे पण पाणी अजून आहे, अजून बरंचसं पाणी आपल्याला पाहायला मिळतं इकडं. पावसाळ्यामध्ये इथे मासे देखील पकडायला लोक येत असतात. खाली देखील इथे बंधारा बांधलेला आहे पाणी अडवण्यासाठी. आणि इकडे पाहू शकता नदी परिसर कसा शांत आहे. फक्त तुम्हाला पक्ष्यांचे आवाज फक्त ऐकायला येतील असं एकदम वातावरण एकदम चांगलं आहे. आपण ज्याला म्हणतो की kokan हा बोलण्याचा फक्त विषय नाही आहे, तर अनुभवायचा आणि प्रत्यक्षात बघण्याचा विषय आहे. तर तुम्ही मला या व्हिडिओमधून हेच सांगायचं आहे की तुम्ही kokan नुसतं व्हिडिओमध्ये न बघता तुम्ही कोकणात एकदा व्हिजिट करून हे सगळं अनुभवा, याची प्रचिती तुम्हाला येईलच.
फक्त आपण या व्हिडिओमध्ये पाहतो की kokan असं आहे तसं आहे, पण ॲक्च्युअलमध्ये kokan हे असंच आहे, छान आहे, खूप सुंदर आहे आणि असंच राहणार आहे. आपण आलेलो आहोत जिथे आपली लागवड केलेली आहे. लांबून बघू शकता, अतिशय सुंदर अशी लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत इथे जिथे आपली लागवड केलेली आहे त्या ठिकाणी. पाहू शकता, पावट्याची लागवड इथे केलेली आहे. साधारणतः पाऊस गेल्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान लागवड केली जाते आणि आता त्याला पाण्याची काही गरज नाही आहे, कारण पावसाचं पाणी ॲक्च्युली ही जी शेतं आहेत ती नदी काठाला लागूनच आहेत, त्यामुळं पावसाच्या पाणी जे असतं ते थोडंफार या जमिनींमध्ये राहतं आणि नदीकाठचा परिसर असल्यामुळे जास्त अशी पाण्याची गरज नाही आहे, त्यामुळे ही पावट्याची शेती इथे लागवड केली जाते. तर पाहू शकता इथे आता लागवड तर केलेली आहे आणि आता पावटे लागायला सुरुवात देखील झालेली आहे, पाहू शकता. पण अजून शेंगा आहेत त्या कोवळ्या आहेत. चांगल्या प्रकारे अशी लागवड केलेली आहे. चवळीच्या शेंगासुद्धा लावलेल्या आहेत इथे, बघूया आपण. हा बघा, चवळीच्या शेंगा लावलेल्या आहेत आणि चवळीच्या शेंगा देखील झालेल्या आहेत इथे. हे बघा, पावट्याची लागवड इथे पाहायला मिळते आपल्याला. चवळीची शेंग आपण एक खाऊन बघूया. ते कोवळ्या आहेत अजून शेंगा. इथे हे जे आपल्याला बावले उभे केलेले आहेत ते दिसत आहेत, ते रानात काही पक्षी असतात किंवा माकडं येतात, ते चवळीच्या शेंगा आहेत त्या ते खात असतात, म्हणून यासाठी जेणेकरून खाऊ नये यासाठी ते लावलेले आहेत. इकडे चवळीच्या शेंगा अशा मोठ्या झालेल्या आहेत, बघू शकता.
आता एक दोन दिवसामध्ये चवळीच्या शेंगाची कांड होईलच. इकडे देखील बऱ्याच इकडे भाजीची पेरणी केली होती, पण ती काढलेली आहे भाजी, आता सध्या नाही आहे भाजी. इकडे पण शेंगा आहेत. जेव्हा याची लागवड केली होती त्यावेळेला थोडं ही जमीन जी आहे, आता जमीन बघू शकता ती थोडी सुकलेली आहे, पण ज्या वेळेला लागवड केली त्यावेळेला जमीन थोडी खूप ओली होती, त्यावेळेला लागवड केली होती, त्यामुळे आता पाऊस आला आहे. तर तुम्ही तुमच्या भागात पावट्याची शेती केली जाते का हे नक्की तुम्ही आम्हाला सांगा. आणि अशा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारची शेती केली जाते पाऊस गेल्यानंतर. आमच्याकडे पावट्याची लागवड केली जाते आणि आता पावटा थोडेच दिवसात एक मार्च महिन्यामध्ये हा कांडी येईल. बघू शकता एकदम हिरवगार लागवड बघू शकता. चला तर आपण घरी, खूप वेळ झाला, ऊन वाढत चाललेलं आहे, बघू शकता. त्यामुळे आता निघूया आपण.
मित्रांनो.
आता जवळपास दुपारचे 12 वाजायला आलेले आहेत आणि ऊन देखील खूप वाढलेलं आहे. तर आपण हा व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून नवीन काही आपल्याला पाहायला मिळेलच आपल्या या आपलं कोकण या चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ कुठेही तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.